नमस्कार. Ganpat Parsekar शिक्षणशास्त्र महाविद्यालय यांनी सुरू केलेल्या मुख या कार्यक्रमात मी डॉक्टर दुर्गेश माजी आपणा सर्वांचं स्वागत करतो. साहित्याचे माध्यमांतर या मुख्य विषयाअंतर्गत कादंबरी साहित्यकृतीचे चित्रपट माध्यमात माध्यमांतर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कादंबरी साहित्यकृतीचे चित्रपट माध्यमात माध्यमांतर. मराठी साहित्यात कथा, कादंबरी, कविता, नाटक असे प्रवाह आले, पण या साहित्य प्रवाहापैकी कादंबरी हा प्रवाह महत्त्वाचा वाटला, कारण प्रत्यक्ष जीवनातील अनुभव, प्रसंग, घटना साहित्यात पाहावयास मिळाल्या व जीवनाचे विविधांगी घटना, प्रसंग साहित्यातून चित्रित होऊ लागले. त्यातील बोलकी पात्रे मानवाच्या मनावर अधिराज्य गाजवू लागले. यातून मराठी कादंबरीवर आधारित मराठी चित्रपटांची निर्मिती झाली. मराठी कादंबरीने मराठी चित्रपटाचा परीघ रुंदावण्याचे कार्य केले आहे. चित्रपटाला व्यावसायिक दृष्टिकोन असून दिग्दर्शकाला कॅमेरा माध्यमातून जे काही दाखवायचे आहे ते योग्य प्रकारे दाखविले जाते. मराठी कादंबरीवरील मराठी चित्रपटांचा माध्यमांतर पाहता त्याची सुरुवात एकोणीसशे साठ साली झालेली आढळून येते. त्यात ह ना आपटे यांच्या न पटणारी गोष्ट या कादंबरीवरील कुंकू हा व्ही शांताराम यांचा चित्रपट आहे. आचार्य आचार्य अत्रे यांच्या साने गुरुजींच्या श्यामची आई या कादंबरीवरील श्यामची आई हा उदात्त शिकवण देणारा चित्रपट आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या फकीरा, वारणेचा वाघ, मुरळी मल्हारी रायाची, आवळी, डोंगरची मैना हे चित्रपट कादंबरीवर आधारित आहे. तसेच व्यंकटेश माडगुळकर यांच्या बनगरवाडी कादंबरीवरील अमोल पालेकर यांचा बनगरवाडी, शांता गोखले यांचा रीटा वेलिंगकर या कादंबरीवरील रीटा हा स्त्रीवादी चित्रपट आहे. रमेश इंगळे यांच्या निशाणी डाव अंगठा या कादंबरीवरील याच नावाच्या चित्रपटातून साक्षरता अभियानाचा उपरोधिकतेने वेध घेतला आहे. आनंद यादव यांच्या नटरंग कादंबरीवरील रवी जाधव यांचा नटरंग हा संगीत प्रधान चित्रपट आहे. तसेच मिलिंद बोकील यांच्या शाळा कादंबरीवर सुजय डहाके यांचा शाळा हा चित्रपट आहे. सुहास शिरवळकर यांच्या दुनियादारी या कादंबरीवरील दुनियादारी हा संजय जाधव यांचा चित्रपट आहे. जब्बार पटेल यांचे सिंहासन, चानी, जैत रे जैत हे चित्रपट कादंबऱ्यावर आधारित आहे. अशाच एका कादंबरी साहित्यकृतीचे चित्रपट माध्यमात माध्यमांतराचे सविस्तर स्वरूप आज आपण जाणून घेऊया. बनगरवाडी या कादंबरीचे चित्रपट माध्यमात माध्यमांतर.
व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेली बनगरवाडी ही कादंबरी राजाराम विठ्ठल सोंदणीकर या मास्तराच्या बनगरवाडीला निघालेल्या प्रवासापासून या कादंबरीचा प्रवास सुरू होतो. बनगरवाडी शिक्षक म्हणून रुजू होणारा राजाराम मुलांना शाळेत येण्यास जीवाची पराकाष्ठा करतो. मास्तराला शाळा शिकवण्याबरोबरच बनगरवाडीची इतरही कामे करावी लागतात. उदाहरणार्थ अर्ज लिहून देणे, लोकांचे तंटे भांडणे मिटवणे. त्यामुळे शाळा म्हणजे कोर्ट, चावडी असे झालेले आपल्याला दिसून येते. बनगरवाडीतील समाजजीवन, तेथील उत्सव, परंपरा इत्यादींचे वर्णन त्यात आलेले आहे. दुष्काळामुळे बनगरवाडी उजाड होते आणि मास्तर दुसऱ्या ठिकाणी जातात. इथपर्यंत कथानक आहे. या धनगराच्या जगण्याचे विविध वृत्ती प्रवृत्तीचे वर्णन व्यंकटेश माडगुळकर यांनी दृश्यात्मकतेने केले आहे. बनगरवाडी वाचत असताना आपल्यासमोर लोकजीवन उभे राहते. तेथील जणू काही आपणच दृश्य पाहतो असल्याचे जाणवते. कादंबरी व सिनेमाचे लेखक व्यंकटेश माडगुळकर असल्यामुळे आशयसूत्र साम्य आहे. कादंबरीची सुरुवात मास्तर बनगरवाडीला निघाला आहे अशी आहे, तर सिनेमाची सुरुवात मास्तर आई ओवाळते अशी आहे. कादंबरीतील बहुतेक प्रसंग सिनेमात आले असून सिनेमा माध्यमाच्या गरजेनुसार काही बदल केले आहेत. बनगरवाडीशी विरोध करणाऱ्या बाळा बनगराला गरजेनुसार सिनेमातून वगळले आहे. मास्तर व अंजी यामधील अनामिक नाते, त्यावेळी वाजणारे संगीत माध्यमाची गरज म्हणून सिनेमात आले आहे. शेकूच्या बायकोने टिफिन ओढण करताना, पेरणी करत असताना पाऊस आलेला दाखवलेला आहे. कादंबरीत मात्र असे वर्णन आपल्याला कुठेच आढळून येत नाही. कादंबरीत अंजी परगावच्या धनगराबरोबर जाते, तर सिनेमात मात्र ती शेकूबरोबर पांढरी सोडून जाते. दिग्दर्शकांनी माध्यमाच्या गरजेनुसार काही बदल केलेले असले तरी मूळ आशय मात्र तोच आहे. कादंबरी व सिनेमातील व्यक्तिरेखा अभ्यासताना आपणास काही साम्यभेद जाणवतात. कादंबरीत मास्तर निवेदन करत असल्यामुळे तो प्रत्येक ठिकाणी आहे. सिनेमात मात्र हे शक्य नाही. शाळेविषयी, गावाविषयीची निष्ठा एकंदरीत व सिनेमातून प्रतीत होते. कादंबरीतील मास्तराचे कथन व सिनेमातील संवाद वेगळे वाटतात. मास्तर व अंजी एकमेकांना पाहताना वाजणारे संगीत आशयसूत्राला अनुरूप वाटत नाही. कादंबरीतील अंजीपेक्षा सिनेमातील अंजी पूर्ण वेगळी वाटते, कारण कादंबरीला नायिका नसल्यामुळे दिग्दर्शकाने अंजीमध्ये रंग भरण्याचा प्रयत्न केलेला असावा. सिनेमाची भाषा कादंबरीचा काळ प्रदर्शित करणारी आहे. बनगरवाडी या कादंबरीतून व्यक्त होणारे धनगर लोकजीवनाचे चित्रण सिनेमात व्यवस्थितरित्या दृश्य रूपात मांडले आहे. हीच बनगरवाडी या कादंबरीची चित्रपट माध्यमात झालेल्या माध्यमांतराची फलश्रुती आहे असं आपल्याला जाणवतं.
व्यंकटेश माडगुळकर यांनी बनगरवाडी या कादंबरीतून झळकणारे लोकजीवनाचे चित्रण जसे चित्रपट माध्यमातून आविष्कृत झालेले आहे, तशाच प्रकारे सुभाष भेंडे यांच्या उद्ध्वस्त या प्रादेशिक कादंबरीतून आढळणारे लोकजीवनही चित्रपट माध्यमात माध्यमांतरित करता येणे शक्य आहे. सुभाष भेंडे यांच्या उद्ध्वस्त कादंबरीचे चित्रपट माध्यमात माध्यमांतर करताना कादंबरीचा मूळ आशय ढळता कामा नये. कादंबरीची सुरुवात ही शिरगावच्या जत्रेपासून होते असा कादंबरीत वर्णन केलेलं आहे, पण चित्रपटात त्याची सुरुवात निवेदन शैलीतून दत्तवाडी या गावच्या चित्रणाने करणे आवश्यक आहे. गोमंतकीय जीवनाशी निगडित असलेली ही कादंबरी चित्रपटात अवतरित करताना गोमंतकीय लोकजीवन अधोरेखित करणे आवश्यक आहे. चित्रपटात दत्तवाडीचे चित्रण करताना लयराई देवीच्या धोंडाची तयारी आणि जत्रेचे चित्रण तेथून सुरुवात करणे आपल्याला शक्य आहे. जत्रेत फुलणारे पंढरी आणि बकुळ या प्रेमी युगलांचे प्रेम उद्ध्वस्त कादंबरीत व चित्रपटात उपकथानकाचं चित्रण दर्शवणार आहे. कादंबरीत आलेले गणेश चतुर्थीचा उत्सव, रामनवमीचा उत्सव, धालो उत्सव यांचं चित्रपटात माध्यमांतर करणे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे कादंबरीत आलेले नाट्यवेडा दत्तवाडीतील कलाकार चित्रपटात रेखांकित करणं शक्य आहे. कादंबरीत येणारा खाण उद्योगाची सुरुवात आणि खाणीमुळे बंद पडलेली पारंपरिक शेती व्यवसाय, खाणीमुळे उद्ध्वस्त झालेले दत्तवाडीचे हिरवे चित्रण या सर्वांचे छायाचित्रणाद्वारे चित्रपटात अवतरित करता येणे शक्य आहे. पात्रांचा विचार करताना कादंबरीत गौणरित्या आलेले खाण मालक गोविंद खरंगटे चित्रपट माध्यमात मात्र मुख्य खलनायकाच्या पात्रात अवतरित करणं आवश्यक आहे. कादंबरीत उपकथानक दिसून येणारे पंढरी आणि बकुळ या प्रेमी युगलांची प्रेमकथा कादंबरीत उद्ध्वस्त होत असली तरी चित्रपटात सुखात्मक शेवट करणे शक्य आहे. एरवी पंढरी व बकुळ यांचं प्रेम हे खरं असतं, पण बकुळेचा पाय घसरतो व ती पैशाचा पैशाला भुलून इब्राहिमच्या नादी लागते. शेवटी ती एकाकी पडते. आपण केलेल्या कृत्याचा तिला पश्चाताप होतो. बकुळ आपलं जीवन संपवणार तेवढ्यात पंढरी तिला सावरतो. असा सुखात्मक शेवट चित्रपटात घेता येणं शक्य आहे. उद्ध्वस्त झालेल्या जीवनाला नवी पालवी फुटणे हे चित्रपटाद्वारे दाखविणे शक्य आहे. कादंबरीत येणारी पात्रे त्यात भाटकार कांतू देसाई, विठू, साळू, भिकू, मोगाबाय, शाणू, म्हाबळू भट, रामनाथ, लक्ष्मी अशी काही महत्त्वाची पात्रे आहेत. चित्रपटात या पात्राव्यतिरिक्त नंदिनी, नरसू, मुकादम, इब्राहिम या पात्रांचाही उल्लेख मांडू शकतात. कादंबरीची सुरुवात जशी निसर्ग चित्रणाने होते तसा शेवट हा उद्ध्वस्त निसर्गानेच आढळतो.
चित्रपटातही याच साम्यपणा आपण दर्शवू शकतो. चित्रपटात संगीत भरताना उत्सवाप्रसंगी दर्शवू शकतात. त्याचप्रमाणे बकुळीचा झालेला पश्चाताप तेथेही संगीताला वाव आहे. उद्ध्वस्त कादंबरीचं चित्रपट माध्यमात माध्यमांतर करताना पैशाच्या हव्यासापोटी हरवलेली संस्कृती, नात्या नात्यामधला वाढत गेलेला दुरावा, ऱ्हास झालेली हिरवळ, उद्ध्वस्त झालेला दत्तवाडीचा प्रत्येक रंग व त्याच्या विविध छटा चित्रपटातून प्रदर्शित करणे हे या माध्यमांतराची फलश्रुती म्हणून अवतरित करता येईल. या विवेचनाकरिता संदर्भ ग्रंथ म्हणून राजेंद्र थोरात यांचे साहित्यकृतीचे माध्यमांतर हे पुस्तक अभ्यासलेले आहे. तसेच सुभाष भेंडे यांची कादंबरी उद्ध्वस्त चित्रपट रूपांतर अखिल भारतीय साहित्य संमेलन सासवड येथे यांची स्मरणिका अभ्यासात घेतलेली आहे. तसेच भारत हंडीबाग यांचं यांनी संपादित केलेलं साहित्यकृतीचे माध्यमांतर हे ही सर्व पुस्तके या विवेचनाला संदर्भ ग्रंथ म्हणून अभ्यासलेली आहेत. धन्यवाद.